तर मित्रांनो, आज आपण शिकूया कुठे. कुठे या शब्दाला तेलुगूमध्ये एक्कडा असे म्हणतात. आणि मित्रांनो, एक्कडा या शब्दापासून आपण काही वाक्य तयार करून तेलुगू बोलायला शिकूया. आणि मित्रांनो, आजपासून आपल्या चॅनलचं नाव आकाश चला काही नवं शिकू असं नाही तर Akash World असे राहणार आहे. आणि हे नाव ठेवण्यामागचे कारण काय ते आपण व्हिडिओच्या शेवटमध्ये बघूया. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी भाषेतून तेलुगू शिकण्यासाठी व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, कुठे या शब्दाचा वापर अनेकदा होत असतो. कुठे, एक्कडा. मित्रांनो, आज आपण शिकूया की कुठे एक्कडा या शब्दाचा वापर तेलुगूमध्ये कसं करायचा. మిత్రులారా, ఈరోజు మనం తెలుగులో ఎక్కడ అనే పదాన్ని ఎలా ఉపయోగించాలో నేర్చుకుందాం. तर मित्रांनो, आकाश चला काही नवं शिकू या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, कुठे या शब्दाचा वापर करून आपण तेलुगूमधील काही वाक्य तयार करूया. కాబట్టి మిత్రులు, ఇక్కడ అనే పదాన్ని ఉపయోగించి తెలుగులో కొన్ని వాక్యాలు తయారు చేద్దాం. जसं उदाहरणामध्ये सांगतो मित्रांनो, आपल्याला कोणाला विचारायचं आहे तुम्ही कुठे राहता, तुम्ही कुठे राहता याला तेलुगूमध्ये म्हणतात మీరు ఎక్కడ నివసిస్తున్నారు. మీరు ఎక్కడ నివసిస్తున్నారు, మీరు ఎక్కడ నివసిస్తున్నారు म्हणजे तुम्ही कुठे राहता. दुसरा आहे मित्रांनो, आपल्याला कोणाला विचारायचं आहे तुझी शाळा कुठे आहे, तुझी शाळा कुठे आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात नी पाठशाला एक्कडा. नी पाठशाला एक्कडा म्हणजे तुझी शाळा कुठे आहे, तुझी शाळा कुठे आहे, नी पाठशाला एक्कडा.
तर मित्रांनो, तिसरं उदाहरण आहे मला तिकडे जायचं आहे. तिकडे या शब्दाला अक्कडिकी असे म्हणतात. त्याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो नेनु अक्कडिकी वेल्लाली. नेनु अक्कडिकी वेल्लाली, मला तिकडे जायचं आहे. नेनु अक्कडिकी वेल्लाली. तर मित्रांनो, चौथं उदाहरण आहे तुम्हाला कुठे जायचं आहे. नीवू एक्कडिकी वेल्लाली, तुम्हाला कुठे जायचं आहे. नीवू एक्कडिकी वेल्लाली, तुम्हाला कुठे जायचं आहे. तर मित्रांनो, पाचवं उदाहरण आहे तुम्ही कुठे काम करता. तुम्ही कुठे काम करता याला तेलुगूमध्ये म्हणतात नीवू एक्कड पनी चेस्तावू. नीवू एक्कड पनी चेस्तावू म्हणजे तुम्ही कुठे काम करता.
तर मित्रांनो, आपण कुठे भेटू याला तेलुगूमध्ये म्हणतात मनम एक्कडा कलुसुकुंदम. मनम एक्कडा कलुसुकुंदम, आपण कुठे भेटू. किंवा आपण कोणाला म्हणतो मित्रांनो की तुम्ही त्यांना कुठे भेटता. तुम्ही त्यांना कुठे भेटता याला तेलुगूमध्ये म्हणतात वारिनी एक्कडा कलुस्तावू. वारिनी एक्कडा कलुस्तावू म्हणजे तुम्ही त्यांना कुठे भेटता. वारिनी एक्कडा कलुस्तावू. तर मित्रांनो, आपण कुणाला म्हणतो की एवढा पैसा कुठून आला याला तेलुगूमध्ये म्हणतात
ఇంత డబ్బు ఎక్కడి నుంచి వచ్చింది. ఇంత డబ్బు ఎక్కడి నుంచి వచ్చింది.
आणि आपण कोणाला म्हणतो मित्रांनो की तुमचे घर कुठे आहे. तुमचे घर कुठे आहे. कुठे एक्कडा. मी इल्लू एक्कडा. मी इल्लू एक्कडा म्हणजे तुमचे घर कुठे आहे. मी इल्लू एक्कडा म्हणजे तुमचे घर कुठे आहे. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी भाषेतून तेलुगू शिकण्यासाठी व्हिडिओ बघत राहा.
तर मित्रांनो, आजपासून आपल्या चॅनलचं नाव आकाश चला काही नवं शिकू असं नाही तर Akash World असं राहणार आहे. कारण कित्येक जण मला विचारतात की तुझ्या चॅनलचं नाव काय आहे आणि चॅनलचं नाव सांगत असताना आकाश चला काही नवं शिकू हा नाव पुष्कळ लंबा आहे आणि त्यांना सर्च मारताना किंवा कधी कधी आठवणसुद्धा राहत नाही. तर म्हणूनच मित्रांनो, आजपासून आपल्या चॅनलचं नाव Akash World असा राहणार आणि आपण आपल्या मराठी भाषेमधून तेलुगू शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये Akash Worldमध्ये.